मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात जास्त अंतर पार पडणारी ट्रेन ही महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, जी कोल्हापूर ते गोंदिया दरम्यान धावते. ट्रेन क्रमांक एक एक शून्य तीन नऊ कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस ही दररोज छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर स्थानकावरून दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी सुटते आणि हातकणंगले, जयसिंगपूर, मिरज, सांगली, भिलवडी, किर्लोस्करवाडी, कराड, मसूर, तारगाव, रहिमतपूर, कोरेगाव, सातारा, वाठार, लोणंद, नीरा, जेजुरी, अंबले, पुणे जंक्शन, उरुळी, केडगाव, दौंड chord line, Ahilyanagar, Belapur, Puntamba, Kopargaon, Yeola, Manmad, Nandgaon, Chalisgaon, Pachora, Jalgaon, Bhusawal, Bodwad, Malkapur, Nandura, Jalamb junction, Shegaon, Akola junction, Murtizapur, Badnera junction, Chandur, Dhamangaon, Pulgaon, Wardha, Tuljapur, Shindi, Anjani, Nagpur, Kamthi, Bhandara road, Tumsar road, Tiroda या स्थानकांवर थांबून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी गोंदिया येथे पोहोचते आणि जवळपास तेराशे एक्केचाळीस किलोमीटरचे अंतर अठ्ठावीस तासात पार पाडते.